वाव, खतरनाक पूर आलेला आहे. वाव, खतरनाक पूर आलेला आहे. मित्रांनो, बघा, आमच्या इथं नागपोचरायला सांगतात आणि इथं आमची माऊली पण पूर्णपणे बुडून गेले आहे. आणि हे आमचे दाव्यासाठी कार्यक्रम इथे राहतात आणि ते पण जवळपास पाण्याखाली गेला आहे आणि आमचा पूल तर गेलाच आहे. तर आमची काय आहे विनंती की आमचा पूल उंचावरती मोठा झाला पाहिजे आणि आमचे माणसं बाकी तिकडनं अटकले आहेत, बाकी इकडनं अटकले आहेत आणि काही
काही जनावर पण
तिकडनं आहेत. हा, एवढी आमची विनंती आहे की ती आम्हाला सरकारकडून पुलाची उंची जास्त झाली पाहिजे. हे आमचं एवढं, हा, छोटा आहे.
तो पण आता नेला पाहिजे.
पाहिजे, एवढी आमची विनंती आहे.
हा, बरं.
आमचे पुलाची थोडी हाईट जास्त झाली पाहिजे, कारण की कामाला जाताना काही ग्रामस्थ इकडनं अटकलेले आहेत, काही ग्रामस्थ तिकडनं अटकलेले आहेत. जनावरं न्यायला अडचण होऊ राहिली आम्हाला. भरपूर काही अशा अडचणी होऊ राहिल्या पुलामुळं. त्याच्यामुळं हाईट वाढवली ना तर चांगलं सोयीस्कर होऊन जाईल, कारण की शेती काही लोकांची तिकडनं आहे, तिकडच्या लोकांची इकडनं आहे, मग ते लय प्रॉब्लेम येऊ राहिला. मग जरा लवकर सरकारने मदत केली तर चांगलं होईल बा, असं आमचं म्हणणं आहे. प्रत्येक ग्रामस्थाचं म्हणणं आहे का हाईट पुलाची वाढली पाहिजे. भरपूर पावसाळ्यात अडचणी येऊ राहिल्या आम्हाला.
तुमचं काय म्हणणं आहे?
हे राजेश, नुकसान होऊ राहिली इथं.
हॅलो, नमस्कार. आमच्या नदीला जास्त पूर आल्यामुळे ते आमचे गावकरी मंडळी तिकडे अटकलेले आहेत आणि आमची विहीर बघा एकदम पाण्याखाली गेले आहे. आणि बघा धाबा पण, धाब्यामधून पाणी जाऊ राहिला बा, भाताची अवस्था. आणि त्यांचे मालक इकडं उभे आहेत आणि हे सगळे माझे गावकरी मंडळी आहेत. बघा आमच्या रस्त्याची अवस्था कशी झाली आहे. आणि हे आमचे गावकरी मंडळ, रस्ता पूल मोठा झाला पाहिजे.
मोठा पूल नसल्यामुळे आमच्या लोकांची अडचण होऊ राहिली. बाकी लोकांची स्थिती तिकडं आहे, बाकी लोकांची स्थिती इकडं आहे. आणि आमची एवढी विनंती आहे की आम्हाला मोठा पूल झाला पाहिजे. पाणी पावसाचे दिवस असल्यामुळे लोकांना तिकडे जाण्यासाठी अडचण येत आहे. एवढं बोलून मी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
ए, इकडे पहा रे कमलेश. हा.
मित्रांनो बघा, आमच्या इथं नागपोचरायला सांगतात आणि इथं आमची माऊली पण पूर्णपणे बुडून गेले आहे. आणि हे आमचे दाव्यासाठी कार्यक्रम इथे राहतात आणि ते पण जवळपास पाण्याखाली गेला आहे आणि आमचा पूल तर गेलाच आहे. तर आमची काय आहे विनंती की आमचा पूल उंचावरती मोठा झाला पाहिजे आणि आमचे माणसं बाकी तिकडनं अटकले आहेत, बाकी इकडनं अटकले आहेत आणि काही
काही जनावर पण
तिकडनं आहेत. हा, एवढी आमची विनंती आहे की ती आम्हाला सरकारकडून पुलाची उंची जास्त झाली पाहिजे. हे आमचं एवढं, हा, छोटा आहे.
तो पण आता नेला पाहिजे.
पाहिजे, एवढी आमची विनंती आहे. वा, एकदम खतरनाक.